नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, खुश खबर आहे, लाभार्थ्यांना 17 ऑक्टोबर रोजी पैसे मिळणार आहे. त्या संदर्भातला वेबसाईटवरती मेसेज आलेला आहे. मग लाभार्थ्यांना 1000 रुपये अनुदान म्हणजे दिव्यांग बांधवांना 1500 रुपये मिळालेले होते, त्यांना उर्वरित 1000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तसेच थकीत अनुदानसुद्धा मिळू शकते. त्या संदर्भात महत्त्वाचा अपडेट वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, वेबसाईटवर आल्यानंतर sasmahait.org या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला असा मेसेज दिसेल. आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 4:30 वाजल्यापासून ते 17 ऑक्टोबर 2025 दुपारी 2 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे मित्रांनो, प्रत्येक वेळेस पैसे येणार असले तर या वेबसाईटवर अशा पद्धतीनं मेसेज येत असतो. मग आपण या ठिकाणी ओपन केल्यानंतर आपल्याला सुद्धा या ठिकाणी बघता येणार आहे. म्हणजे आता जे काही लाभार्थी अनुदानापासून वंचित होते, तसेच दिव्यांग बांधवांना दिव्यांग योजनेचे लाभार्थी असून सुद्धा 2500ऐवजी 1500 रुपयेच मिळालेले होते, त्यांना 1000 रुपये मिळणार आहे. तसेच तहसील कार्यालयातून आपल्याला सांगण्यात आलेले होते की शासनच थकीत अनुदान जमा करणार आहे. तर मग ज्या लाभार्थ्यांचे थकीत पैसे आहे त्यांचे सुद्धा पैसे या ठिकाणी जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, आपल्याला उद्या 2 वाजता हे समजणार आहे की कोणकोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी थकीत अनुदान जमा झाले आणि 1000 रुपये जमा झाले तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे इतर लाभार्थ्यांना सुद्धा त्याचा लाभ मिळेल, त्यांना सुद्धा माहिती मिळेल. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. उद्या 2 वाजेपासून लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.